कारण आमचा शून्यातून संसार चालू झालेला आहे. तर आत्ताशी काम नाही, काय नाही काय नाही, लव्ह मॅरेज असल्यामुळं. Hello friends, welcome back to my channel. Me Barka Akshada Shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, आज जर आम्ही शॉपिंगसाठी चाललेलो आहोत, थोडीशी खरेदी पण करायची आणि तुम्ही भरपूर प्रश्न विचारत असता, त्यातल्या एक दोन प्रश्नांची उत्तरे आज मी आपल्या व्लॉगमध्ये देणार आहे. सो चला, ती काय काय आहेत प्रश्न हे पण तुम्हाला मी आता व्लॉगमध्येच सांगेन आणि तुम्हाला पण तुमच्या प्रश्नांची उत्तरे मिळतील, थोडीफार का होईना. मला माहिती आहे तुम्ही भरपूर क्वेश्चन विचारता, जसे मी ब्लॉग चालू केले तसे भरपूर क्वेश्चन्स असतात, तुझी लव्ह स्टोरीपासून भरपूर भरपूर गोष्टी शेअर कर म्हणून. बट मला इतक्या लगेच तरी सर्व गोष्टी शेअर करायच्या नाही आहेत, बट थोड्या थोड्या तरी मी शेअर करत जाईल तुमच्याशी ज्यावेळेस माझी इच्छा होईल त्या त्यावेळेस. पण शेअर तर सगळं होणार आहे, पण एका वेळेनंतर.
आणि दादा कशी चाळून दाखवा ना, हे आपण स्टोरी ठेवतो.
माझं मला जे घ्यायचं होतं ते मी घेतलं आणि टी शर्ट बघते मी, कारण घ्यायचे होते, आता लागतील पण मला टी शर्ट. ते कशासाठी ते तुम्हाला आता पुढं सांगेन नाही, पण घ्यायचे होते टी शर्ट मला, त्यामुळे आले. बघू आवडला तर घेणार आहे आणि बजेटमध्ये बसला. आत्ता संध्याकाळचे सात वाजून गेलेले आहेत. रोहित कामावरती गेला मला घालवून आणि सध्या आता मी थोडा वेळ रेस्ट केले. झोप तर लागलीच नाही, असं वाटलं झोपावं पण झोप तर नाही लागली. आणि आज मी दोन वेणी घातलेत. आम्हाला शाळेत होते ना मी त्यावेळेस दहावीपर्यंत कंपल्सरी दोन वेण्या होत्या आणि त्यामुळे खूप मोठे केस होते माझे पहिल्यापासून. आता तरी मी कट वगैरे करते, नाही तर खूप मोठे केस होते आणि छान होते केस. आम्हाला आमच्या मॅडम आहे ना ही करायच्या पनिशमेंट काय द्यायच्या माहिती आहे का, जर आम्ही दोन वेण्या बांधल्या नाही तर काय काय म्हणतात, चला मी आधी तुम्हाला हे करते, अगोदर दाखवते मी केलेली खरेदी, म्हणजे थोडी शॉपिंग केली. बाबा आम्ही गरीब माणसे, एवढं काय आमच्याकडे पैसा बिसा नाही आहे लय काय काय आणायला.
अरे हम तो गरीब हैं, एक गरीब किसी को क्या दे सकता है? हम जैसे लोग तो गरीब पैदा होते हैं, गरीब मर जाते हैं.
त्यावेळेस काहीच काढलं नाही, कारण कंटाळा मला ना असं थोडं जरी प्रवास वगैरे केला ना मला खूप कंटाळा येतो भरपूर, असा आराम करावा असं वाटतो. त्यामुळं मग मी काही करत नाही, हा ना, काम करत नाही प्रवास केल्यावर, मला नको वाटतं, नको.
आणि भरपूर जर माझ्यागत असतील पण असे ज्यांना थोडा जरी प्रवास झाला तर कंटाळा येतो. बरं, मी काय सांगत होते की सर्दी आहे, ते आमच्या काय म्हणतात पाचवीलाच पुजली आहे सर्दी बघा. तर काय मला म्हणायचं होतं की पनिशमेंट आमच्या मॅडम काय द्यायच्या माहिती आहे का, ही जर आम्ही दोन महिने बांधल्या नाहीत ना तर आम्हाला ना क्लासला त्यांच्या बसून द्यायचे नाहीत. जेव्हा आठवीला असताना त्या क्लास टीचर होत्या आणि आम्हाला संस्कृत होता आणि संस्कृतच्या एकमेव एकच मॅडम आहेत, त्यामुळे मग त्यांचं त्यांच्या लेक्चरला तर अजिबात बसून द्यायचे नाही. जर एक एक जर दिवस वेणी नाही ना बांधली तरी रूमच्या बाहेर क्लासमध्ये बसून देणार नाही, नखेसुद्धा वाढवून द्यायच्या नाहीत त्या, काहीच नाही. त्यांचं कायम एक म्हणणं असायचं की तुम्हाला मोठं झाल्यावर आणि नखे वगैरे वाढवायचेच आहेत, अठरा वर्ष कंप्लीट झालं काय नखरं करायचं ते करा, अजून तुम्ही लहान आहे, त्यामुळे दोन वेण्या, त्या पण अशा नाहीत ना गोफून वेणी, त्यामुळे माझ्या भरपूर मोठे इकडे वेण्या पडायच्या, खूप मोठी केस होते. आणि माझ्या केसांना पहिल्यापासून वाढच आहे, काय म्हणतात ती अनुवंशिकतेने चाले. माझ्या आत्यांना पण, आत्यांचे पण केस लांबडे होते, माझ्या बहिणींचे पण केस लांब आहेत आणि मी पण त्यातच आहे. पण मी कट करते ना, माझी बहीण नाही अजिबात केस कट करत, पण मी करते. त्यामुळे मग माझे केस मला नवीन नवीन स्टाईल करायला आवडते, जरा मी नखरे करते ना. बरं जाऊ द्या, मी आणलेलं दाखवते जरा. तर ही आमची पहिली पिशवी, ह्यात काय नाही, हे लायनर आहे, काजळ, जे मला प्रचंड आवडतं, प्रचंड. मी एक वेळ ती फाउंडेशन पावडर जरी नसली ना तरी चालतं मला, पण मला काजळ लागता. हे आमच्या कारभाऱ्यांनी आणलेलं काय अत्तर, अत्तर आहे, अत्तर खूप छान स्मेल येते, मला भरपूर आवडला. उघडायच्या अगोदरच मला त्याचा वास यायला लागला. खूप छान, खूप छान. कसं आहे हे, असं ढक्कर आहे, दिसते, हा काय स्मेल आहे, खूप आवडलं भयंकर. आणि मला आवडणाऱ्या प्रत्येक गोष्टीची मी पप्पी घेते, सवय पहिल्यापासून. हेअरबँड आणि मला एकच घेतलं बरं का, कारभारी म्हटले आवडतं घ्या, पैसा नाही आपल्याकडे तेवढा. आणि हे मला हेअरबँड खूप जास्त आवडतात, माझ्याकडे भरपूर हेअरबँड आहेत आणि चापसुद्धा, तरी मी आत्ताच्या आत्तापर्यंत तीन चाप तुटले एवढ्या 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 आठवड्यातच. हो, आणि हे हेअरबँड कारभाऱ्यांना आवडलं म्हणून घेतलं, म्हटलं ठीक आहे, आज कारभाऱ्यांच्या आवडीचं काहीतरी घ्यावं म्हणून हे घेतलं. कारभारी म्हणजेच आमचे रोहित सर. आजकाल रोहितला मी कारभारीच म्हणायला लागले, सवय झाली आहे ती, आणि आवाज आवाज बोलायला लागले, पण चांगले उलटं प्रगती आहे, प्रगती.
सो हेअरबँड जे मला अत्यंत आवडतात, प्रचंड, दोन्ही हातात दोन घालू शकते मी, बालिशपणा पण आवडतो मला कराय, कोणी काही का म्हणेना. आता ह्यामध्ये मी एक टॉप घेतलेला आहे जो मला दोनशे साठ रुपयाला पडला. टॉप म्हणजे टी शर्ट आहे बरं का, मी असंच घेतलेलं आहे, होऊ शकता. आणि मला असे डार्क कलर खूप जास्त आवडते, त्यामुळे हा घेतला कलर. सो चला, एक ही दुसरी पिशवी, आता ही तिसरी. आता ह्यात काय आहे, टॉपच आहे, विसरले मीच. हा पण टॉप घेतला मी, मला आवडला खूप. अडीचशे रुपयाला हा, स्वस्तात मस्त आहे बघा आपला कारभार. दिसतोय का तुम्हाला? बघा बघा, दिसतोय दिसतोय. आणि ही पुढची डिझाईन आहे, छान आहे पण टॉप अडीचशेला छान भेटला असं मला वाटतंय. अडीचशेला काय येतं, फिटिंग केल्याने अजून खास वाटेल, बघूया. आणि आता हे आपलं रेग्युलरचं, हे मी बाजाराला नेलेली पिशवी. आणि हे बघा मी काय आणले भाजीला. ला भाजीलाच काय नव्हतं लागलेलं आम्ही आलो त्यावेळेस, कारण संध्याकाळचं लागतं ना पाच सहा नंतरनी, मग त्यामुळं इथं आमच्या इथं नव्हतं काय, मग हे सापडलं, ते बाकीचं पण एवढं काय नव्हतं, त्यामुळं मग हे घेतलं. ही चाळण एक घेतली मी स्टीम करायला, कारण मला सारखं काही ना काही उकडवायला लागतं, त्यामुळं मग मला खालून मावशींची आणायला लागायची, त्यामुळं मग मी आता माझी मला घेतली. आणि हा आहे कुकर आपला, जाड आहे बरं का, छान भेटला. आणि काय झालं गंमत माहिती आहे का, ते दादा आहेत ना, त्यांनी कुकरची प्राईस मला सोळाशे रुपये सांगितली. आणि मी व्हिडिओ पण व्हिडिओ घ्यायला सुरुवात केली, तर ते बोलले की तुम्ही रील्स बनवता ना, मी पाहतो तुमचे व्हिडिओ, तर ठीक आहे. तर मग ते दा दादांनी मग मला कुकर कमी करून दिला, सोळाशे प्राईज होती, म्हणजे केला असतं त्यांनी थोडंफार कमी, दोनशे तीनशे रुपये, मग त्यांनी मला हा बाराशेला दिला. तर फ्रेंड्स झालं एवढंच आहे बघा, आणि काय जास्त नाही घेतलं. आणि ही आपली काय निरमा पावडर झाली थैली रिकामी. आणि आज मला कारभाऱ्यांनी काही चारलंच नाही, तसं झालो आम्ही. हा ना, मला ना असं बाहेर गेलं ना खायला लागतं, आणि मला खायला एकतर लई लागतं. मला एक वेळ शॉपिंग नाही ना काही करून दिले तरी चालेल, पण गिळायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी रील म्हणजे मी रील स्टार आता बोलते तुम्हाला, पण नाही आहे तसं काय. आत्ताशी आपलं पन्नास हजार तर फॉलोअर्स होत आलेत, पण मला मी रील्स बनवते त्याचा मला कधी कधी फायदा होतो बरं का. ओळखलं बघा तर दादांनी मला <laughs> कुकर कमी करून दिला. सो काय माहिती का मी गंडली आहे, पण नाही, कुकरची क्वालिटी छान आहे. सो फायदा आहे आपल्याला. आणि अजून मला एक दोन गोष्टी बोलायच्या होत्या, तर बोलू का नको माहीत नाही, पण बघूया व्हिडिओच्या पुढे मी बोलीन. खूप महत्त्वाचं थोडंसं शेअर करायचं होतं मला, कारण तुमच्या भरपूर जणांच्या मला कमेंट्स येत होत्या की तू कुकर का यूज करत नाही आहे, तू कढईतच का राईस करते, खिचडी बनवते. तर तुम्हाला सांगायचं झालं तर ना, मी आम्ही येताना ना पुण्यावरून गावाला, सॉरी गावावरून पुण्याला एकदम थोडीशी भांडी घेऊन आलो. म्हणजे एकदम म्हणजे इमॅजिन पण करू शकत नाही. दोन तांबे, दोन डिश, दोन प्लेट, एक कढई आणि कुकर वगैरे तसलं काही नव्हतं आमच्याकडं. ते सगळं आता आम्ही वरवर जसे पैसे येतील आणि आमचं सर्व भागून जर शिल्लक राहिलं तर आम्ही मग थोडं थोडं घेत चाललो आहे संसारासाठी आमच्या. तर आम्ही खूप मोजकी भांडी घेऊन आलेलो, एकदम थोडीशी. म्हणजे ज्यावेळेस शेजारचे लोक म्हणजे नाही का ओळख होते वगैरे त्यावेळेस आले ना, तर अरे तुम्ही एवढीशीच भांडी आणलेत, एवढीशीच भांडी आणलेत, हा म्हटले एवढीच आहेत आमच्याकडं दोघांसाठी, दोघांपुरतीच आणलेली. म्हणजे असं होतं की जर तिसरा माणूस जर आला ना कोण तर त्याच्यासाठी प्लेट नव्हतं असं होतं. पण आत्ता मला आईंनी थोडीशी भांडी पण घेऊन दिली, थोडी दोन तीन दोन तीन अजूनसुद्धा. आणि मी सुद्धा इथं डिश डिश वगैरे असं गेलो ना कुठं बाहेर, इथं वरवर वरवर असं घेत आली. त्यामुळे आता घरात थोडी इतकी होती ती आता इतकी झालीत, आता इतकी करायची आहेत मला, पण ती हळूहळू. आता तर संसार चालू झाला आहे. तर हां, आणि असं नाही आहे की मी रील्स बनवते किंवा आम्ही हिंडताना फिरताना दिसतो म्हणजे आमच्याकडे भरपूर पैसा आहे, तसं काही नाही बाबांनो. एकदम आमची परिस्थिती एवढी नाही एवढी नाही एवढी नाही, एवढीशी आहे, खूप नाजूक परिस्थिती आहे. कारण आमचा शून्यातून संसार चालू झालेला आहे. तर आत्ताशी आमचा संसार चालू झाला आहे. I hope सुखाचा होईल. सो आता जसे जसे पैसे येतील तसं आम्ही थोडंफार थोडंफार घरात वस्तू घेत चाललो आहे, समजलो. तर आता मला कोणी कमेंट्स करणार नाही आहे की तुम्ही कुकरमध्ये का नाही खिचडी करत, तुम्ही कढईतच का करता, कळलं? आता मी कुकर घेतलाय, आता कुकरमध्ये खिचडी होणार आपली. आणि तुम्ही भरपूर जणांच्या कमेंट्स पण असतात, लव्ह स्टोरी शेअर कर किंवा अजून भरपूर काय काय तुझ्या तुझ्या माहिती दे, भरपूर माझ्या पर्सनल गोष्टींबद्दल पण. पण सध्या तरी मला काही शेअर करायचं नाही आहे, थोडा दिवस बघू, पण करेन, सगळ्या गोष्टी शेअर होतील पण हळूहळू. सो आजच्यासाठी एवढंच. तर भेटूयात आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.